नमस्कार शेतकरी मित्रांनो, smart shetkari Nana या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत मित्रांनो, तुरीवरती पहिली फवारणी आपण कोणती घेणार, अळीसाठी काय औषध घ्यायचे मित्रांनो, तुरी वाढीसाठी कोणती औषध घ्यायचे याच्याबद्दल मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपल्या तुरीवरती बऱ्याच ठिकाणी पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे पहा, याच्यामध्ये अळी आहे मित्रांनो. हे पहा, पडली खाली आता. याच्यासाठी आपण जबरदस्त अशी फवारणी घेणार आहोत मित्रांनो अळीसाठी. तुरीची वाढ पण चांगली व्हावी यासाठी आपण नॅनो डी ए पीचा वापर करणार आहोत मित्रांनो. यामध्ये नॅनो डी ए पी पण चांगला आहे मित्रांनो, तुरीच्या चांगल्या वाढीसाठी आपण त्याचा वापर करत आहोत मित्रांनो इथे. आणि अळीसाठी आपण प्रोफेक्स सुपर हे औषध घेत आहोत मित्रांनो, किंवा तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट हे सुद्धा औषध घेऊ शकता मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपण super Profex super nano D A P आणि साफ पावडर असे तीन औषधांचा वापर करणार आहोत मित्रांनो पहिल्या पाव फवारणीमध्ये. आज आपण पहिली फवारणी करत आहोत मित्रांनो तुरीसाठी. याच्यामध्ये आपण प्रोफेक्स सुपर नॅनो या तीन औषधांचा वापर करत आहोत मित्रांनो. अशा प्रकारे आपण फवारायचा आहे मित्रांनो दोन्ही साईडनं तुरीच्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.